बलमा, अरे काय किरकिर करतोयस? झालं ना मी तयार.
ही काय हे असला साधा कुर्ता घालणार अशी पांढरा तू
मग हळदीला काय घालतात?
One more right hold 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 one more.
कुर्ता घालणार अशी पांढरा तू हळदीला.
मग हळदीला काय घालतात अजून?
अरे तू सातारचा वाघ आहेस, वाघ कसा सगळ्यात असा शोभून आणि उठून दिसला पाहिजे. या वा, तुझ्यासाठी साताऱ्याच्या स्पेशल दुकानातनं तुझ्यासाठी स्पेशल हळदीचा कुर्ता आणला.
Hold till down.
करून घेतो एवढा.
वरती उघड उघड नाही तसं.
साताऱ्याच्या फेमस, सॉरी फेमस, हा साताऱ्याच्या फेमस दुकानातनं तुझ्यासाठी हळदीसाठी स्पेशल कुर्ता आणलेला आहे. या bye,
Hold tilt up look action.
कसा आहे?
एक नंबर आहे रे, एकदम कडक.
आहे ना भारी? ऐक की
आता काय? अरे काय ते सांग की आता.
वाघमारे वहिनींची मी हळदीची साडी बघितलेली, सेम अशी होती. लगेच गेलो तसा सेम टू सेम कुर्ता घेऊन आलो.
काय सांगतोस? वाघमारेनं मॅचिंग आहे.
परफेक्ट,
एक नंबर काम केलंस बघ.
हा
Hold.
जाता पुढं हो.
हाँ इधर इधर एक सेल्फ में.
काय सांगतोस? वाघमारेनं मॅचिंग आहे.
परफेक्ट मॅच होती.
Hold
हो हो, कसा आहे?
continue and action.
एक नंबर काम केलंस बघ भावा. आता एक काम कर, पुढं हो, मी लगेच आवरून येतो.
हा गेलो पुढे.
हा चल.
गाणं पाहिजे नंतर हे बी गाणं लाव.
ते हे पण दे ना, फ्लिप करतोस ते वेगवेगळे फोटो बघतोस, त्यात काहीतरी फनी फोटो असेल ज्याच्यात तुम्ही सेल्फी काढली आहे. फोन टाकला बाजूला, उशी घेतली, जयदा ये.
Hold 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 hold.
ए वो निकालो निकालो. मागे बघतोय का काय म्हणून तुम्ही दाराकडे गेलात? मागे बघतोय का काय म्हणून? घाबरलात घाबरलात परत बाहेर मागे जायचा प्रयत्न करताय. टाइम नाही झाला, जायचं. बंद केलं आणि वाक्यच घेते बल.
जयदीपराव, मी काय म्हणतो माहिती का, जेवणाचं काय
वाक्यच घे निघताना.
एकदा वाघमाऱ्यांना भेटूनच येतो.
जयदीपराव, जेवण बाकी भारी झालं. भारी भारी भारी, खतरनाक. अरे आता काय कुठे निघालायस?
क- कुठं नाही, मी आपलं इथंच चाललो होतो.
जवळ आमदार तिकडे तुम्ही जरा. अरे कपडे दिसतो ना आमदार तू. तर ना मला सांगा, असंच कोणी इकडे जातं का हो?
जाते.
ते नव्हतं आता, जरा दुसरं होतं.
Ready roll.
इथं इथं चाललं. अरे सत्या, अशी अंगाला हळद लागली की कुठं बाहेर जायचं नसतंय.
अरे पण बाहेर चाललोच नाही मी, मी तर आपल्या घरातच चाललो होतो खाली.
चावले आमदार, तुम्ही इकडे.
आमदार?
अरे कपड्यानं आमदार वाटतो रे तू.
हा हा.
मला सांग, घरातल्या घरात कुणी असं फिरतं का?
हे कोण फिरत असतं काय असलं?
हा मग तेच म्हणतोय मी.
काय तरी तुझं.
कोण फिरत असतं म्हणजे? अरे घर मोठं लागतंय त्यासाठी फिरायला.
मोठं कर. ए, तरी पण कुठं नाही जायचं तू. घर मोठं जरी असला तरी इथंच थांबायचं. एकदा का हळद अंगाला लागली की कुठंही जायचं नाही.
हा खरं आहे जयदीपराव.
हे बघा, मी वाघमाऱ्यांना भेटायला चाललोय, तुम्हाला सरळच सांगतो, आणि त्यांना भेटल्याशिवाय मला झोप नाही लागणार, त्यामुळे तुम्ही बाजूला व्हा.
अरे नाही, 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 असं कसं असं कसं?
हो, तूच की.
असं कसं असं कसं म्हणजे काय?
होय.
जायचं नाही म्हणजे जायचंच नाही दादा, काय संबंधच नाही.
हा
नाही.
का का जायचं नाही? अरे माझ्या होणाऱ्या बायको आहेत आता त्या, मी भेटू शकतो त्यांना. तुम्ही वा बाजूला.
अरे नाही.
अरे आम्ही काय सांगितलंय, आता डायरेक्ट लग्नात भेटायचं, त्याच्या आधी भेटायचं नसतं.
हा, नसतंय नसतंय भेटायचं.
नसतंय.
भेटायचं नसते काय रे जयद्या?
हा.
तुझ्या टायमाला तू तर भेटला होतास की सपना वहिनींना, आठवतंय का तुला? अंधारात मीच तुला टॉर्च दाखवत घेऊन गेलो होतो.
काय राव जयदीपराव, नाही, जुनी गोष्ट झाली ती,
अच्छा त्याची अरे ती जुनी गोष्ट झाली.
जुनी गोष्ट आहे ती, जुनी गोष्ट आहे, आता तसलं
जुनी गोष्ट आहे.
आताच बोल,
नाही करायचं.
आत्ताच बोल, आत्ताच.
आताच बोल. हा.
हा, कट करू.
आत्ताच बोला.
हा.
हळद अशी लागली की अंगाला बाहेर जायचं नसतं म्हणजे नसतं म्हणजे नसतं.
नसतंय.
संपला विषय.
तुझं लग्न झालंय?
नाही.
तुझं लग्न झालंय?
नाही.
तुझं झालंय?
अरे, अरे, झालं की.
जय जयचं झालं की.
मी नाही गेलो बाय, मी नाही गेलो.
हा, तू नाही गेला भाई. अरे नाही.
लग्न झालंय? तुझं लग्न झालंय?
नाही.
मग का बसा, शहाणपणा शिकवताय मला.
हो, जयदीप राव तर झाले की.
हा, जयदीपराव झाले की लग्न अरे झाले की.
माझं झालं. अरे अरे यार, माझं कंदी पेढा. हो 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 जायचं नसतं म्हणजे जायचं नसतं, संपला विषय.
हा, संपला विषय.
हे बघा, गप गुमान ऐकणार आहे का मार खाणार आहे माझा?
नसतंय जायचं.
एकेकाचा कार्यक्रम फिक्स करीन ना. बाजूला व्हा. हो बाजूला बलमा. आणि माझ्या मागं अजिबात कोणी यायचं नाही, आधीच सांगतो.
आता नाही थांब जरा, ए.